सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक नववामध्ये आज आपण समास नववा शिकणार आहोत. या नवव्या समासाचं नाव आहे संदेह वारण. संदेह म्हणजे शंका आणि वारण म्हणजे दूर करणे, म्हणून समासाचं नाव आहे संदेह वारण. ईशोपनिषदातील पहिला मंत्र आपल्याला असे सांगतो की ईशावास्यम इदम सर्वम यत् किंचत जगत्या जगत. म्हणजे या विश्वामध्ये जे काही आहे ते सर्वच्या सर्व एका परमेश्वराने वेष्टिलेले आहे, म्हणजे आच्छादलेले आहे. आकाशापासून निर्माण झालेले हे विश्व आकाशातच जगते आणि शेवटी आकाशातच विलीन होते. आकाश ब्रह्मामध्ये विलीन होते. ब्रह्माच्या बाहेर अवकाश नाही, अर्थात विश्व ब्रह्माच्या बाहेर नाही आणि म्हणून ब्रह्मांड ब्रह्मातच राहते. ब्रह्मांड म्हणजे हे विश्व, तिथेही शब्द आहे ब्रह्म आणि पुढे अंड शब्द आहे, त्याचा अर्थ आहे बीज. हे विश्व जे आहे ते ब्रह्मातच राहते. ब्रह्मांडात ब्रह्म राहते हे अगदी बरोबर आहे, पण प्रश्न असा आहे की ब्रह्मांडात ब्रह्म का? तैत्तिरीय उपनिषदातील एका मंत्रात असे म्हटले आहे की मी अनेक व्हावे अशी ब्रह्माने इच्छा केली. जो ब्रह्मदेव आहे त्याच्या शब्द आला ब्रह्माने. इतर वेळेला शब्द येतो ब्रह्म, त्याचा अर्थ होतो जे ब्रह्मतत्व आहे त्यासाठी तो शब्द येतो. मी अनेक व्हावे अशी ब्रह्मदेवाने इच्छा केली, त्यासाठी त्याने तप केले आणि तप करून त्याने हे सर्व निर्माण केले आणि त्यानंतर त्याने त्यात प्रवेश केला. याचा अर्थ असा की ब्रह्म व्यापक आहे आणि ब्रह्मांड व्याप्य आहे, म्हणजे व्यापले जाणारे आहे.
खरे म्हणजे एका ब्रह्माशिवाय दुसरे अस्तित्वच नाही. जे आहे ते सगळे ब्रह्मच आहे. विश्वामध्ये जे दिसते ते ब्रह्मातूनच निर्माण होते, म्हणजे ते ब्रह्मानेच निर्माण केलेले आहे. ब्रह्मामुळेच विश्व जगते आणि शेवटी ब्रह्मातच लय पावते. आपल्या इंद्रियांना दिसणारा विश्वाचा मूळ पसारा हा ब्रह्माचाच विलास आहे, म्हणजे त्याचेच ऐश्वर आहे. आपण द्वैताला खरे मानणारी माणसे आहोत आणि म्हणून आपली अवस्था लहान मुलासारखी असते. एकाच लाकडापासून कुत्रा, घोडा, हत्ती वगैरे प्राणी तयार केलेले असतात, पण मुलाला मात्र ते प्राणी वेगळेपणाने अगदी खरे वाटतात. मुलाला ते प्राणी वेगवेगळे असल्याने खरे वाटतात. त्या सगळ्या प्राण्यांचे द्रव्य मूलभूत घटक जे आहे ते लाकूड आहे, पण याचे त्या मुलाला भान नसते. मोठ्या माणसाला लाकडाचे भान असल्याने त्याला कळतं हे लाकूड प्रत्येक प्राण्यामध्ये, मग तो कुत्रा असेल, हत्ती असेल, घोडा असेल, प्रत्येक प्राण्याचं मध्ये मूलभूत घटक कोणता आहे? लाकूड आहे. हे मोठ्या माणसाला कळते आणि त्यामुळे त्याला ते प्राणी निराळे दिसत असूनही एकजिनसी वाटतात. दिसायला दिसतात निराळे, पण त्यांच्यातील तत्व जे आहे ते लाकूड आहे. हे सर्व प्राणी बनण्याच्या पूर्वी, प्राणी बनल्यानंतर आणि प्राणी मोडल्यानंतर लाकडामध्ये द्रव्यदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या काहीच फरक पडत नाही. त्याप्रमाणे समर्थ सांगतात, विश्व निर्माण होण्याच्या आधी ब्रह्म एकटे होते. विश्व निर्माण झाले तेव्हा तेच ब्रह्म अनेक झाले आणि विश्व जेव्हा लय पावेल तेव्हा ते पुन्हा एकटेच असेल. परंतु ब्रह्म एकटे असणे आणि ब्रह्म अनेकपणाने दिसणे, ब्रह्म एकटे असणे आणि ब्रह्म अनेकपणाने दिसणे यामध्ये ब्रह्मस्वरूपाच्या दृष्टीने यत्किंचितही फरक पडत नाही. ही गोष्ट आपल्या ध्यानी येत नाही, हे आपले दुर्दैव आहे. समर्थ आरंभीच प्रश्नाचे स्वरूप नीटपणे समजावून सांगताना म्हणतात, श्रोता म्हणतो की ब्रह्माचे निवारण करू म्हटले तर करता येत नाही, त्याला बाजूला सारावे म्हटले तर त्याला सारता येत नाही. बरं, ते एका बाजूला साठवावे म्हटले तर तसंही करता येत नाही, मोडावे म्हटले तर मोडता येत नाही, भोग पाडावे म्हटले तर त्याला भोग पाडता येत नाही, मागे ढकलले तरी ते न ढकलले जाते, म्हणजे त्याला मागे ढकलता येत नाही. ब्रह्म अखंड आहे, त्याचे तुकडे पाडता येत नाही, ते एकजिनसी आहे, अखंड आहे. ब्रह्माचेच, ब्रह्माशिवाय दुसरे काहीही नाही. या जगामध्ये ब्रह्माशिवाय दुसरे काही नाही. असे असताना ब्रह्मात ब्रह्मांड कसे काय शिरले हा प्रश्न आहे. पर्वत, पाषाण, शिळा, शिळा म्हणजे मोठे दगड, शिखरे, नाना प्रकारची स्थाने म्हणजे ठिकाणे, अशी या जड पृथ्वीची रचना सूक्ष्म परब्रह्मामध्ये झाली. परब्रह्म सूक्ष्म आहे, परंतु त्यामध्ये ही सर्व स्थूल रचना सृष्टीची निर्माण झाली. पण ती निर्माण झाली तरी कशी? जर ब्रह्म सूक्ष्म आहे तर ही जड पृथ्वी निर्माण झाली कशी? हे सर्व त्यामध्ये निर्माण झाले कसे? पृथ्वी ब्रह्मामध्ये आहे, पृथ्वी ब्रह्मामध्ये आहे, तसेच ब्रह्म पृथ्वीमध्ये आहे. नीट विचार करून पाहिले तर पृथ्वी आणि ब्रह्म एकमेकांमध्ये आहे असे आपल्याला प्रत्यक्ष आढळते. ब्रह्मामध्ये पृथ्वीने जागा व्यापली आहे आणि पृथ्वीच्या अंतर्यामी ब्रह्म आहे. पृथ्वी आणि ब्रह्म यांचा हा परस्पर संबंध प्रत्यक्ष आपल्याला अनुभवायला येतो. ब्रह्म सूक्ष्म आहे म्हणून ब्रह्म ब्रह्मांडाचा भेद करून त्याच्या अंतर्यामी राहते. प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी समर्थांनी दिलेलं आहे. ब्रह्म सूक्ष्म आहे आणि म्हणून ते सूक्ष्म रूपाने ब्रह्मांडाचा भेद करून त्याच्या अंतर्यामी राहते. परंतु ब्रह्मांड तर स्थूल आहे, जड आहे, त्यामुळे त्याने ब्रह्माचा भेद करून त्या जागा व्यापावी हे सगळे विपरीत वाटते. ब्रह्मांडाने ब्रह्माचा भेद केला नाही, ब्रह्मांडाने ब्रह्माचा भेद केला नाही असे म्हणावे तर ब्रह्मामध्ये सहजपणे आपल्याला ही गोष्ट दिसून येते, सगळ्यांना प्रत्यक्ष अनुभवायला येते. तर हे घडले कसे? या प्रश्नाचे उत्तर नीट विचार करून द्यावे.
असं श्रोत्याने स्वामीजींना सांगितलं. म्हणून आता स्वामीजी सांगतात, या प्रश्नाचे उत्तर नीट लक्षपूर्वक ऐकावे, ते उत्तरच तुम्हाला निरुत्तर करील. स्वामीजी सांगतात, ब्रह्मांड नाही असे म्हणावे तर ते डोळ्यांना प्रत्यक्ष दिसते. बरं, ते दिसते म्हणून आहे म्हणावे तर त्याचा नाश होतो. म्हणून श्रोत्यांनी आधी ब्रह्मांडाचे स्वरूप नीट समजून घ्यावे. तेव्हा श्रोते म्हणाले की आम्ही उत्तर ऐकून घेण्यासाठी अगदी उत्सुक आहोत, आम्ही लक्ष देऊन ऐकत आहोत, आपण आम्हाला सांगावे. त्यावर श्री समर्थांनी जे उत्तर दिले त्याचा भावार्थ असा आहे. ते म्हणतात, आपल्या दृष्टीमध्ये, आपली दृष्टी जी आहे, आपला दृष्टिकोन जो आहे तो अत्यंत आकुंचित आहे. त्यामुळे एखादी वस्तू जशी आहे तशी ती आपल्याला दिसत नाही आणि यालाच भ्रम म्हणतात. यासाठी आपण विशाल बनून आपली वृत्ती अत्यंत विशाल करणे हाच भ्रमाला नाहीसा करण्याचा उपाय आहे. समजा आपण आकाशात दिवा लावला तर त्या दिव्याने आकाश बाजूला सारले असे कधीच घडत नाही. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. पाणी आणि अग्नी, वायू या तीन भूतांपैकी एकही आकाशाला बाजूला सारू शकत नाही, कारण आकाश सर्वत्र गच्च किंवा दाटपणे भरलेले आहे. शिवाय ते अगदी स्थिर आहे, त्यामध्ये हालचाल होऊ शकत नाही, म्हणून त्याला बाजूला सारता येत नाही. पृथ्वी कठीण आहे यात शंकाच नाही, पण आकाश अत्यंत सूक्ष्म, मृदू आणि बारीक असल्याने ते पृथ्वीच्या अणुपरमाणूमध्ये भरून आहे. समोर सांगतात, आकाश जे आहे ते पृथ्वीच्या अणुपरमाणूमध्ये भरून आहे. जणू काही आकाशाने पृथ्वीची चाळणच केली आहे. पृथ्वी, आप, तेज आणि वायू ही चार भूते आकाशाचा भेद करू शकत नाहीत. याचा प्रत्यक्ष अनुभव आपण अशा रीतीने पाहावा. जे जे स्थूल असते, जड असते, ते ते सर्व नाश पावते आणि याच्या उलट जे जे सूक्ष्म असते ते सर्व अविनाशी असते. आकाश अगदी सूक्ष्म आहे, म्हणून बाकीची चार भूते आली आणि गेली तरी आकाश जसेच्या तसे आहे ते तेच राहते. ते कुठे जात नाही की येत नाही, ते मुळीच चळत नाही.
आकाशाला आपण वेगळेपणाने पाहू शकतो म्हणून त्याला महाभूत म्हणायचे. पाच भूतापैकी एक आपण त्याला म्हणायचे, याचं कारण आपण आकाशाला वेगळेपणाने पाहू शकतो. त्याच्याशी तदाकार होऊन किंवा एकरूप होऊन जर बघितले तर आकाशाला ब्रह्म म्हणायला हरकत नाही. सर्वव्यापीपणा, सूक्ष्मपणा, निश्चळपणा, घनदाटपणा या सर्वच बाबतीत आकाश अगदी ब्रह्मासारखेच आहे. जोपर्यंत आपण त्याला वेगळेपणाने पाहतो तोपर्यंत ते दृश्य पदार्थात गणले जाते. तेथे द्वैत कायम राहते. त्यामुळे त्याला वेगळेपणाने पाहणारा मी देहबुद्धीचा आकुंचितपणा सोडत नाही. आपण देहबुद्धीवर असल्याने आपली दृष्टिकोन आकुंचित आहे आणि त्यामुळे आपल्याला आकाश वेगळे दिसते. पण आकाशाशी अभिन्न होणारा द्रष्टा, वेगळा न होणारा द्रष्टा खुद्द आकाशा एवढा विशाल आणि सूक्ष्म बनतो, म्हणजे तो शिव बनतो. शिवस्वरूप आणि ब्रह्मस्वरूप यांच्यात काही फरक नाही. सांगण्याचा मुद्दा असा की आकाश ब्रह्मासारखे निश्चल आणि अविनाश आहे. खरं तर आकाशाचे खरे स्वरूप आपल्याला आकलन होत नाही. परब्रह्म वेगळेपणाने पाहिले म्हणजे त्याला आकाश म्हणतात. दृश्याच्या पसाऱ्यामध्ये ब्रह्माच्या स्वरूपाची कल्पना करून देणारे आकाशासारखे दुसरे काही नाही. म्हणजे आकाश तत्व आपल्याला जर कळलं तर ब्रह्मतत्व आपल्याला कळेल, ब्रह्माच्या स्वरूपाची आपल्याला कल्पना येईल. आकाशाकडे बघितले तर ते निर्गुण ब्रह्मच आहे की काय असे वाटते, पण ते निर्गुण ब्रह्म नाही, कारण बुद्धीने आपण त्याची कल्पना करू शकतो, त्याची कल्पना करता येते, म्हणून त्याला आकाश म्हणतात. आकाश निर्गुण ब्रह्म नाही, कारण का आपण आपल्या बुद्धीने आकाशाबाबत कल्पना करू शकतो, परंतु ब्रह्म कसा आहे? निर्विकल्प आहे, त्याच्याबद्दल कोणतीही कल्पना करताच येत नाही. शिवाय ते अतींद्रिय आहे. आकाश तसे नाही. जोपर्यंत आपण मीपणाने देहबुद्धीने वेगळे राहून वस्तू पाहतो तोपर्यंत कल्पना चालते. आपल्या मनात कल्पना येतात आणि वस्तू वेगळेपणाने दिसते.
जोपर्यंत कल्पना चालते तोपर्यंत वस्तू वेगळेपणाने भासते आणि तोपर्यंत आपण जे पाहतो ते सगळे आकाशच समजावे, कारण परब्रह्माच्या ठिकाणी वेगळेपणाने पाहता येत नाही आणि त्यामुळे तिथे कल्पनासुद्धा नाही. ब्रह्म हे निराभास आणि निर्विकल्प आहे. निराभास म्हणजे त्याच्याबाबत कोणताही भास आभास होत नाही. निर्विकल्प म्हणजे त्याच्याबद्दल कोणतीही कल्पना करता येत नाही. वास्तविक आकाश म्हणजे ब्रह्मच होय, पण पाच भूतामध्ये ते गणले जाते म्हणून त्याला आकाश म्हणायचे, नाहीतर त्याचं नाव ब्रह्मच आहे. भूतांच्या अंतर्यामी म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या अंतरंगामध्ये जो ब्रह्मांश असतो, ब्रह्माचा अंश, ब्रह्मतत्वाचा अंश, भूतांच्या अंतर्यामी जो ब्रह्मांश असतो तेच खरे आकाश होय. वस्तूच्या बहिरंगात बाह्यरंगात कितीही फरक झाला तरी अंतरंगात जे निश्चल राहते, अंतरंगामध्ये जे निश्चल राहते तो वस्तूमधील ब्रह्माचा अंश आहे. तो वस्तूमधील ब्रह्माचा अंश म्हटलेला आहे. इतर चारही भूते आकाशात उत्पन्न होतात आणि त्यातच पुन्हा विलीन होतात, म्हणून त्यांना निश्चल म्हणता येत नाही. इतर चार भूतांना आकाशासारखे निश्चल म्हणता येत नाही, कारण त्याच्यात बदल होतात, उत्पन्न होतात आणि विलीन होतात. भूते आकाशात आली आणि गेली तरी आकाशाचा भेद होत नाही, ते जसेच्या तसेच राहते. पृथ्वी विरून पाणी राहते, पाणी आटून अग्नी उरतो, अग्नी विझून वायू उरतो, शेवटी वायू देखील नाहीसा होतो. जे दिसते ते नासते म्हणजे ते खोटे असते. जी वस्तू खरी असते ती निश्चल असते, अभंग असते. तिच्यावर काहीतरी दिसले, एखाद्या वस्तूवर काहीतरी दिसले आणि नाहीसे झाले, पण त्यामुळे वस्तूला धक्का लागला नाही, पण पाहणाऱ्याला वाटले की धक्का लागला. हे असे वाटण्याचे कारण काय? मुख्य कारण एकच आहे, अज्ञान. आणि अज्ञानामुळे भ्रम निर्माण होतो. परब्रह्माच्या स्वरूपाचे अज्ञान असल्या कारणाने आपल्याला भ्रम होतो, पण आपल्याला हे पण कळत नाही की आपल्याकडे अज्ञान आहे. जे जे येते आणि जाते, जे जे येते म्हणजे उत्पन्न होते आणि जाते म्हणजे ज्याचा विनाश होतो, ते सारे मिथ्या असते. म्हणजे दिसत असले तरी ते खरे नसते.
तात्पुरते दिसणारे खरे नसून सुद्धा, तात्पुरते दिसणारे खरे नसून सुद्धा आपल्याला खरे वाटते, त्याला भ्रम म्हणतात. भ्रम झालेल्या माणसाला काहीतरी प्रत्यक्ष दिसते, पण जर विचाराने शोध घेतला, त्याने जर विचाराने शोध घेतला तर तेथे काहीच आढळत नाही. या दृश्य जगाची स्थिती अशीच आहे. ते दिसते पण नाशही पावते आणि म्हणून ते जग भ्रममूलक आहे. म्हणून जगाला खरे म्हणता येत नाही. आपल्या ज्ञानाची कक्षा म्हणजे मर्यादा आपल्या वृत्तीच्या परिणामांवर अवलंबून असते. आपली वृत्ती जितकी विशाल तितकी आपली मती विशाल, आणि आपली मती जितकी विशाल तितके आपले ज्ञान आणि अनुभव दोन्हीही विशाल बनतात. म्हणून आपण आपली वृत्ती खूप खूप विशाल करावी आणि सरते शेवटी ब्रह्माला गवसणी घालावी असे श्री समर्थ माऊली सांगतात. दर्या में खसखस अशी एक म्हण आहे, आपल्या सर्वांना माहीत देखील आहे. मग त्याचा अर्थ काय? विशाल अशा समुद्रामध्ये, समुद्र कसा आहे? विशाल आहे. या विशाल समुद्रामध्ये खसखशीच्या दाण्याचा पत्ता लागणार नाही. एखादा दाणा टाकला आपण खसखशीचा, किती बारीक असतो सर्वांना माहीत आहे. तो मोठ्या विशाल समुद्रामध्ये टाकला तर त्याचा कुठे पत्ताही लागणार नाही, मागमूसही सापडणार नाही कुठे गेला तो. त्याप्रमाणे परब्रह्म एवढे अनंत आणि अपार आहे. त्या समुद्राप्रमाणे परब्रह्म एवढे अनंत अपार आहे की हे दृश्य विश्व त्यामध्ये कमालीचे कमी आहे, अल्प आहे. माणसाची बुद्धी जेवढी असते त्या प्रमाणात तिच्या ठिकाणी म्हणजे बुद्धीच्या ठिकाणी ज्ञानाचा प्रकाश आढळतो. परंतु असे जरी असले तरी बुद्धीला सुद्धा विशाल करता येते. सध्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला सर्वांना हे विश्व केवढे मोठे आणि भव्य वाटते, पण जर बुद्धी विशाल केली आपण तर ती आकाशाला कवटाळते, आलिंगन देते आणि मग हे आकाश, हे विश्व, आकाश नाही, मग हे विश्व एखाद्या कवठा एवढे दिसू लागते. कवठ नावाचं फळ ते देखील आपल्याला माहीत आहे, परिचयाचं आहे.
समर्थ पुढे सांगतात, जर आपण आपली वृत्ती आणखी विशाल केली तर तेच विश्व एखाद्या बोरा एवढे दिसू लागते. बोर किती लहान आहे तेवढं विश्व आपल्याला दिसू लागतं. आपण वृत्ती विशाल केली तर. अखेर वृत्ती ब्रह्माशी तदाकार झाली, एकरूप झाली की मग विश्वमुळी दिसायला शिल्लकच राहत नाही. जेव्हा आपली वृत्ती ब्रह्माशी एकरूप होते तेव्हा विश्व दिसायला शिल्लकच राहत नाही. आपण देहबुद्धी नाहीशी करून विवेकाने विशाल झालो तर आपल्या स्थलकालाच्या मर्यादा गळून पडतात. अमर्याद विशाल अवस्थेमध्ये हे विश्व एखाद्या वडाच्या बीजासारखे छोटेसे दिसेल. समर्थ आपल्या दृष्टांत देतात. हे विश्व कसं आहे? समर्थ सांगतात, आपण जर या अमर्याद विशाल अवस्थेमध्ये हे विश्व पाहू गेलो तर एखाद्या वडाच्या बीजासारखे छोटेसे दिसेल. पण आणखी विशाल बनलो तर हेच विश्व वटबीजापेक्षा सुद्धा अधिक लहान दिसेल. आपण ब्रह्मरूप होऊन परिपूर्ण झालो की मग विश्व दिसायला बाकीच राहणार नाही. म्हणून आपण आपली वृत्ती विशाल करावी आणि ती इतकी पसरावी की अखेर ती नाहीशीच होऊन जाईल. पूर्ण ब्रह्माला चहूकडून पुरेल इतकी वृत्ती आपण पसरावी, विशाल करावी. समजा आपण थोडेसे सोने घेतले आणि त्या सोन्याचे सबंध या सोन्याने, थोड्याशा सोन्याने सबंध विश्व मढवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे संपूर्ण विश्वाला सोन्याने झाकण्याचा, सजवण्याचा प्रयत्न केला तर सोने शेवटी अपुरेच पडेल. तसाच प्रकार वृत्तीच्या बाबतीतही घडतो. आपली वृत्ती परब्रह्माचे आकलन करायला निघाली की ती पसरू लागते, पण पसरता पसरता तिची मर्यादा संपते आणि ती फाटून जाते आणि त्यानंतर अनंत परब्रह्मात विलीन होऊन जाते. मग आपले मूळचे निर्गुण आत्मस्वरूप परब्रह्मामध्ये वृत्ती का एकदा विलीन झाली, मग आपले मूळचे निर्गुण आत्मस्वरूप जसेच्या तसे अगदी स्पष्टपणे आपल्याला अनुभवायला येते. समर्थ म्हणतात, श्रोत्यांनो, मी जे सांगितले त्याबद्दल मनामध्ये कोणतीही शंका धरू नका आणि जर शंका येत असेल तर नीट विचार करून पहा.
मनुष्य विवेकाने विचार करील तर त्याच्या शंकाचे निरसन होईल, त्याच्या शंका फिटतील, दूर होतील. विवेक केल्याने मनुष्याला समाधान लाभते. विवेकाने शरण जाऊन आपण भगवंताची शरणागती पत्करून मोक्ष पदरात पाडू शकतो. म्हणून मोक्षाच्या मागे जाण्याचे काही कारणच नाही. मोक्षाला एका बाजूला ठेवावे. खरे वाटणारे पण प्रत्यक्षात खरे नसणारे हे दृश्य विश्व हा पसारा आपण विवेकाने बाजूला सारावा, म्हणजे मग आपल्याला आत्म्याचा प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. त्याला आणखी पुरावा कशाला हवा? म्हणून समर्थ माऊली सांगतात की ह्या जो विषय मी सांगितला त्याचा मी स्वतः अनुभव घेतला आहे. सर्व साधू संतांनी आपल्याला जे जे काही सांगितलं त्याचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला. तुम्ही सारासार विचार केलात तर माझा अभिप्राय तुमच्या ध्यानात येईल. हे झाले तुमचे श्रवण. आता यावर नंतर सर्वांनी मनन करावे. त्यातून निधिध्यास लागला की आत्मसाक्षात्कार होईल आणि त्या साक्षात्काराने आपण सर्वांनी पवित्र होऊन जावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 9व्या दशकातील संदेह वारण नावाचा 9वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.